कुंभारवाडा येथे आपण छोटेखानी सभा घेतलेली आहे. मी प्रथम संत गोरोबा काका यांना नमन करतो. मंदिराच्या शेजारी आपण बसतो. कुंभार समाजाचं दैवत आहेत ते आणि आपण सर्व मंडळी धार्मिक आहोत. आपण अल्लाचं नाव घेतो, आम्ही देवाचं नाव घेतो. सर्व देव हा एकच आहे. अल्लाह असेल आणि हे असेल, देव हा एकत्रच आहे. प्रत्येकाची भावना प्रत्येक याच्यावर असतो आणि अशा ठिकाणी आपली सभा होत आहे. सोबत त्यांचे आपली विरोधी पक्ष म्हणून प्रीतम म्हात्रे होता, पण विकास कामांना कधी आपण विरोध केला नाही. मी आता 6 महिनेच झाले, मला वाटलं चांगलं आता आहे, चांगली चांगली आपली सर्व लोकांच्या भल्याकरता आपण एकत्र व्हावा. आदर्श नाही, आदर्श हा काय, आपण सुद्धा आज काम करतो तो आदर्शच काम करतो. आणि आजच्या दिवसाला जर बघायला गेला, सध्या आपण उभे असलेले या महानगरपालिकेचा 78 पैकी आपले 6 बिनविरोध आले. आणि आपल्याला सांगतो, 51 नगरसेवक आपले बीजेपीचे होते आणि त्याच्यामध्ये शेका पक्षातून 15 नगरसेवक आले. हे 66चा आज आकडा आहे आपला इथं. आणि सर्वच उमेदवार आज चांगल्या याचे आहेत आणि निवडून येण्यासारखे उमेदवार आहेत. आज मी बघतो, मुद्दामून आपल्याला सांगतो की आपले चारही उमेदवार, त्याच्यामध्ये मेन लीडर आहेत आपले इक्बाल शेठ काजी. त्यांचा मी काय तुमच्या समाजाला त्यांची काय हे असेल ते कधी दान दिलेला सांगत नाही आणि व्याजाचा हिसाब कधी ते घेतच नाही. हा त्यांचा पहिला सिद्धांत आहे. आणि अशा माणसाला आज आम्ही लीडर केलाय 14 मध्ये. आणि त्यांच्यासोबत आमचे आता कांदागावचे मोठ्या कांद्याचे जवान म्हणजे सतीश दत्ता पाटील. आता 2 नगरसेविका आपल्या तिथं याच्यामध्ये साईनगरमध्ये शेवटी भरपूर 30,000 मतदारांचा वाढ आहे. तिथं त्या घरोघरी जाऊन विनंती करतात आणि आपले इक्बाल शेख आणि आपण सर्व मंडळी बहिणी आणि भाऊ, पहिला बहिणीलाच नमस्कार केला पाहिजे. स्त्री आहोत आणि सौ असा जो असतो ना, तसा सौचा पहिला आहे आता आणि स्त्री नंतर आहे. पण आपल्याला सांगतो मी, जसं आता परेश ठाकूर यांनी सांगितलं का सर्वात जास्त काम आपण या मोल्ल्यामध्ये केली. आम्ही सुद्धा असताना त्यावेळी, आज 25-20 वर्षाचा इतिहास सांगतो, मोल्ल्यावरच प्रेम केलाय. त्यावेळी आमचे नेते रामशेठ होते. काही याच्यात आम्ही पक्ष त्यांनी बदलला, आम्ही राहिलो. पण 2006 नंतर रामशेठच्या ताब्यात, नंतर मग प्रशांत ठाकूर आले, परेशी, अशी अशी चांगली चांगली नवीन टीम आली. इथं कुठल्या प्रकारे कोणाला सत्तेमध्ये घुसून न दिल्यामुळे, एक हाती सत्ता असल्यामुळं ही कामं होतात. जसे आम्ही 2001 ते 6 मध्ये एक हाती सत्ता होती, त्याच्यामुळे कामं होत असतात. नुसता विरोधाला विरोध करणं हा चुकीचा आहे. जो काम करतो त्याला आपण सहकार्य केला पाहिजे. आणि येत्या 15 तारखेला आपण कमल ही आपली निशाणी आहे, चौकार मारायचा, षटकार नाही, आता चारचा टीम आहे, पण चौकार आपण सर्वांनी कमल रूपाने चौकार मारायचा आणि आपल्या सर्व उमेदवाराला आपण निवडून द्यावं अशी विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नंतर भरपूर.